कोकणात पावसाचा वेग मंदावला, शेतीच्या कामांना वेग. पेरणी केल्यानंतर भाताची रोपं म्हणजेच तरवा काढणीला वेग. काढणीसाठी महिलांची लगबग. जालन्याच्या अंबड तालुक्यातील हस्तपोखरीसह परिसरामध्ये पावसाची दमदार हजेरी. आवश्यक पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची खरीप पेरणीला सुरुवात. Dhule जिल्ह्यातील कापूस पेरणी अंतिम टप्प्यात. पारंपरिक अहिराणी गीतं म्हणत महिला कापूस पेरणी करत असल्याचं चित्र. राज्यातील विविध भागामध्ये मोसमी पाऊस सक्रिय. आतापर्यंत जवळपास अकरा पूर्णांक सत्तर लाख हेक्टर शेतजमिनीवर पेरण्या पूर्ण. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा केवळ सरासरी आठ टक्के पेरण्या. जालन्याच्या उटवद इथे लिंबूच्या दरामध्ये घसरण. बाजारात लिंबांची आवक कमी असल्यानं मे महिन्यामध्ये शंभर रुपये प्रति किलोनं लिंबू विक्री. लिंबू उत्पादक शेतकरी सध्या चिंतेत. देशातील बाजारात नव्या मालाची आवक आणि सरकारनं लादलेले स्टॉक लिमिट यामुळे गव्हाचे भाव स्थिर. सध्या गव्हाला दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयाचा दर. पुढील महिन्याभरात सणांमुळे गव्हाला मागणी, गव्हाला उठाव. वाढती आयात आणि कमी उठाव यामुळे तुरीच्या दरात घसरण. तुरीला सध्या सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशेच्या दरम्यान भाव. बाजारातील तुरीची आवक या पुढच्या काळात कमी राहणार असा अंदाज. केळीच्या दरामध्ये मागच्या आठवड्यापासून दर स्थिर. पावसामुळे केळीला उठाव कमी असल्यानं दरात घसरण. सध्या केळीला सरासरी पंधराशे ते अठराशे रुपयांचा भाव मिळतोय. सध्या बाजारातील जांभळांची आवक कमी. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा जांभूळ पिकावर परिणाम. गुणवत्तापूर्ण जांभळाला चांगली मागणी. गुणवत्तेप्रमाणे जांभळाला सहा हजार ते बारा हजार प्रति क्विंटल दर. बाजारातील कापसाची आवक कमी असून कापसाचे दर सुद्धा कमी. सध्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांचा दर. पुढील काळात कापसाची बाजारातील आवक कमीच राहणार असल्याचा अंदाज. Wardha त पीक जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. पाऊस नसल्यामुळे पिकांचे अंकुर कोमेजून नुकसानीची भीती. शेतकऱ्यांकडून स्प्रिंकलर्सनं पिकांना सिंचन. Nanded मध्ये पावसानं दडी मारल्यानं पेरण्या केलेले शेतकरी अडचणीत. पेरण्या केलेले बियाणं उगवतच नसल्यानं दुबार पेरणीचं संकट. पावसाअभावी अजूनही पन्नास टक्के क्षेत्रातल्या पेरण्या रखडल्या.